छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला त्यांच्या हस्ते या ठिकाणी पुष्पहार अर्पण झालेला आहे. त्यानंतर आबांचं जल्लोषामध्ये देवडी गावचे सर्व आमचे युवा सहकारी त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. लगेचच या सभेला सुरुवात होते. कृपया आपण व्यासपीठासमोर बसून घ्यावं.
जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करायचं आहे आपल्या वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघाचे विकासरत्न जननायक आमदार सन्माननीय मकरंद आबा पाटील यांचं. विकासाचा हा झंझावात असाच चालू राहो.
जननायक आमदार मकरंद पाटील यांचं सर्वांनी उठून त्यांचं स्वागत या ठिकाणी करायचं.
आणि सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचा प्रयत्न करा.
सर्वांनी उठून जागेवरून त्यांचं स्वागत करावं. खंडाळा तालुका.
सांगितलं की आबा, तुम्ही दोन कारखान्यांची जबाबदारी घेतली, दोन वर्ष आम्ही तुम्ही पाहताय बघतोय मुंबईला चकरा मारताय, कारखान्याला अद्यापपर्यंत एक रुपयाही तिथं उपलब्ध झाला नाही. आता आपण